तर पुढच्या पिढीसाठी ते सुद्धा एक चांगलं मार्गदर्शनपर एक प्रदर्शन नाही मी म्हणत, पण उद्बोधक असं एक ते साहित्य ठरेल. असो, आज पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. या टप्प्याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेला मिळावी हा आजच्या आपल्या भेटीचा हेतू आहे. या निमित्ताने काही प्रश्न असले तर आपण विचारा, मी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
सर, टप्पा एक तर पूर्ण झालाय, पण टप्पा 2 जो आहे तो अद्यापही पूर्ण नाही आणि टेंडर
टप्पा 1 आज पूर्ण झालेला आहे. टप्पा 1 पूर्ण झाल्याशिवाय 2 होऊ शकत नाही. टप्पा 2 आधी पूर्ण केला असता तर मग टप्पा 1 कधी केला असता?
त्यामध्ये
तरीसुद्धा अगदी काय टप्प्याटप्प्याची मॅच होणार नाहीये. समुद्राचा रेटा टप्पा 1 आणि टप्पा 2.
हा हा जमिनीच्या.
एक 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 सेकंड, एक मराठीचं पूर्ण करतो मग तुमच्याकडे येतो.
सर, 3 वर्षापूर्वी या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं होतं आणि पूजन करण्यात आलं होतं आणि भूमिपूजनाला अनेक खरं तर मान्यवर उपस्थित होते.
भूमिपूजन, भूमिपूजन.
या तुम्ही जसं म्हणालात की
करोना सुद्धा उपस्थित होता.
2026ला शतक वर्ष होणार आहे, शतक वर्ष होणार आहे बाळासाहेबांना. तर त्या निमित्तानं खरं तर हे तुम्ही देण्याचा प्रयत्न, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहात, तर जे त्यावेळेस उपस्थित होते त्या सर्वांना तुम्ही आमंत्रित करू इच्छिता, सरकारला आमंत्रित करू इच्छिता?
ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत ते सगळे आज सुद्धा येऊ शकतात.
सर, काही दिवसांपूर्वी सामाजिक न्याय मंत्री या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा.
नाही, ठीक आहे, मी त्यांच्या स्मारकाबद्दल बोलण्याची गरज नाही, मी या स्मारकाबद्दल बोलतो.
टप्पा 2 मध्ये चरित्रपट तुम्ही असणार आहे म्हणताय, तर जीवनपट असेल तर कशा प्रकारची कल्पना आहे, काय काय असेल त्याच्यामध्ये?
पूर्ण जीवनपट. हां, आता सगळी उत्सुकता
पण तुमच्या मनामध्ये काय आहे, कशा प्रकार?
मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की आयुष्यभर जे आपल्याला शिवसेना प्रमुखांनी दिलं जनतेला, तेच त्यांच्या स्मारकातून देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
अशी स्मारकं जी असतात त्या ठिकाणी असं अशा स्मारकांच्या ठिकाणी ऑडिओ व्हिज्युअल प्रेझेंटेशन एखाद्या मध्ये तर कशा प्रकारे त्या.
सगळं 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 म्हणून मी काय म्हटलं की त्याचं पूर्ण आरेखन तयार झालेलं आहे, पण ते जर का मी आत्ता तुमच्यासमोर सादर केलं तर त्यातली उत्सुकता जाईल. त्याच्यामुळे काही काळ आपल्याला थांबावं लागेल. टप्पा 2 त्याचं डिझायनिंग पूर्ण झालेलं आहे. आता त्यातले काही बारकावे.